नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सीईटी सेलच्या BAMS, BHMS आणि BUMSच्या राऊंडच्या संदर्भामध्ये रिसेंटली आपण एक व्हिडिओ पोस्ट केलेला होता आणि त्यामध्ये महाराष्ट्र सीईटी सेलकडनं लवकरच नवीन रजिस्ट्रेशन प्रक्रिया ओपन होईल याबाबत सुद्धा आपण भाकीत केलेलं होतं. सोबतच एक ऑनलाईन राऊंड लागेल हेही बोललेलो होतो. फक्त त्यामध्ये थोडासा बदल असा आहे की आता फक्त गव्हर्नमेंटच्या ज्या सीट्स राहिलेल्या आहेत किंवा एडेड कॉलेजच्या ज्या सीट्स राहिल्या आहेत त्या संदर्भानं राऊंड लागणार लागणार होतं. त्या बाबतीत आपण डिटेलमध्ये परत वेगळं बोलूया. तुर्तास ज्या मुलांना आता क्रायटेरिया कमी झाल्यामुळं जे मुलं आता पात्रताच्या रेंजमध्ये आलेले आहेत किंवा ते पात्र झालेले आहेत, अशा मुलांच्या संदर्भाने लवकरच रजिस्ट्रेशन प्रक्रिया ओपन होईल या बाबतीत आपण बोललेलो होतो. मला वाटतं काहीतरी 17 तारखेचाच तो व्हिडिओ होता, 17 किंवा 16 तारखेचा व्हिडिओ असेल तो. आणि काल जे तर महाराष्ट्र सीईटी सेलकडनं नोटीस नंबर 24 ही रिलीज झालेली आहे. तशा तर काल महाराष्ट्र सीईटी सेलकडनं भरपूर साऱ्या वेगवेगळ्या नोटीस आलेल्या आहेत. BPTAच्या संदर्भानं, स्पॉट राऊंडच्या संदर्भानं नोटीस आहे. जे गव्हर्नमेंट आणि एडेड कॉलेजचे जे सीट्स आहेत त्या संदर्भानं अलॉटमेंटची एक नोटीस आहे. सोबतच एक सिलेक्शन लिस्ट BPTAचे जे गव्हर्नमेंटचे कॉलेजेस आहेत त्यांचे जे काय राऊंड लागलं आहे त्याची एक नोटीस आहे. तर त्यावर आपण वेगळं बोलूया. तुर्तास नव्यानं पात्र झालेले जे मुलं आहेत त्यांच्या संदर्भानं काय सूचना आहेत ते थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओच्या सुरुवातीलाच आपल्याला एक महत्त्वाचा विषय चर्चेला घ्यायचा आहे, तो म्हणजे साधारण किती मार्कापर्यंत विद्यार्थी आता पात्र आहेत. तर या बाबतीतसुद्धा खूप सारं कन्फ्युजन होतं. वेगवेगळे व्हिडिओ जे आपण पाहिले त्यामध्ये पर्सेंटाईल तर माहिती झालेलं की 15% रिड्यूस झालं, परंतु मार्कानुसार कुठपर्यंतचे मुलं क्वालिफाय होतील या बाबतीत जे ते क्लॅरिटी नव्हती. परंतु महाराष्ट्र सीईटी सेलनं जी नोटीस नंबर 24 काल रिलीज केलेली आहे त्यामध्ये पहिलाच जो पार्ट आहे त्यामध्ये प्रॉपर क्लिअर पिक्चर आहे. जनरल आणि EWS कॅटेगरीमध्ये 35 पर्सेंटाईलपर्यंत मार्क्स असणारे मुलं, जे की 112 स्कोअर जर असेल नीटला, तर ते मुलं या महाराष्ट्राच्या प्रक्रियेमध्ये आता भाग घेऊ शकतात. अर्थात सीट्स किती उपलब्ध आहेत, ॲडमिशन मिळेल की नाही मिळेल हे भाग जरी दुय्यम असले तरी ते आता रजिस्ट्रेशन प्रक्रियेमध्ये जाऊ शकतात. ग्रुप बीच्या संदर्भाने सांगतोय. तर 112+ मार्क्स आहेत, ओपन किंवा EWS category आहे, तर ते मुलं रजिस्टर करू शकतील. जे विद्यार्थी रिझर्व कॅटेगरीमध्ये बिलॉंग करतात तर त्या केसमध्ये Candidate belonging to constitutional reservation and constitutional reservation with bench marks disability specified, या केसमध्ये 87 मार्क्सपर्यंत मुलांना आता मुलं पात्र झालेले आहेत. म्हणजे 25 पर्सेंटाईल मार्क्स नीटमध्ये आहेत आणि 87 किंवा त्यापेक्षा जास्त गुण आहेत, तर हेही मुलं आता अर्ज करण्यासाठी पात्र झालेले आहेत. जनरल EWS candidate जर PWDमध्ये येत असेल तर त्या केसमध्ये मात्र 30 पर्सेंटाईल मार्क्स असतील, 99 स्कोअर आहे, तर हेही मुलं आता रजिस्ट्रेशनसाठी पात्र आहेत. आता हा जो काय क्रायटेरिया रिड्यूस झालेला आहे, यामुळं अनेक विद्यार्थी आता महाराष्ट्रातले ॲडमिशनसाठी पात्र झालेले आहेत. क्रायटेरिया कमी झाला, रजिस्ट्रेशन प्रक्रियेत ते जाऊ शकतील, याचा अर्थ त्यांना ॲडमिशन मिळेलच असं गृहीत धरू नये. त्याचं कारण असं, कारण ऑलरेडी महाराष्ट्रामध्ये एकूण 5 राऊंड ऑलरेडी जाहीर झालेले आहेत. पहिले 3 राऊंड झाले आणि ऑनलाईन स्ट्रे वॅकन्सी राऊंड 2 जाहीर झाले, एकूण 5 राऊंड झालेले आहेत. या 5 राऊंडमध्ये मेजर सीट्स आता संपलेल्या आहेत. आता थोड्याफार ज्या काही सीट्स राहिलेल्या असतील त्या प्लस जर काही नवीन कॉलेजेस आले तर ते कॉलेजेस असे मिळून जे आहेत तर काही सीट्स जे आहेत तर मुलांसाठी उपलब्ध होऊ शकतात. आता माझ्या माहितीप्रमाणे 2 BMSचे कॉलेजेस नव्याने येणार आहेत, 2 BHMSचे कॉलेजेस येणार आहेत, परंतु याचं सीट मॅट्रिक्स जोपर्यंत उपलब्ध होत नाही तोपर्यंत या बाबतीत 100% खात्रीनं सांगता येत नाही. कुठेही काही टेक्निकल इश्यू आला तर त्या ठिकाणी जे येतं ते कॉलेजचं परमिशन जे येते नाकारलं जाऊ शकतं. जोपर्यंत सीट मॅट्रिक्समध्ये हे विषय येत नाही तोपर्यंत आपण याला ऑथेंटिक आता सध्या धरू शकत नाही. अर्थात त्या कॉलेजच्या सगळ्या प्रक्रिया पूर्ण झालेल्या आहेत, त्यामुळं 99% चान्सेस आहे की ते कॉलेजेस आता राऊंडमध्ये येतीलच. आता नव्यानं जी रजिस्ट्रेशन प्रक्रिया ओपन झाली आहे ती काय आहे नेमकी समजून घेऊ. आपण क्रायटेरिया बघितला, किती मार्कापर्यंतचे मुलं आता रजिस्ट्रेशन करू शकतात हे आपल्याला लक्षात आलेलं आहे. तर आता ऑनलाईन रजिस्ट्रेशन प्रक्रिया जी आहे ती आजपासनं 19/11/2024 ते 21/11/2024 म्हणजे साधारण 3 दिवस ही प्रक्रिया जी आहे ती उपलब्ध करून दिलेली आहे. आता सध्या तर खरं तर महाराष्ट्रामध्ये सगळं इलेक्शनचं वातावरण आहे, तरीही ज्या विद्यार्थ्यांना मार्क्स आहेत, जे इलिजिबल झालेत आता नव्यानं, असे मुलं मात्र या वेळेचा फायदा घेऊन रजिस्ट्रेशन प्रक्रियेत जाऊ शकतात. 21/11 ही शेवटची तारीख आहे, एवढं मात्र आपण निश्चितपणे लक्षात ठेवा. आणि आता त्यानंतर जे विद्यार्थी या दरम्यानच्या काळामध्ये रजिस्ट्रेशन करतील, डॉक्युमेंट्स अपलोड करतील, फीज भरतील, अशा मुलांची जी कंबाईंड मेरिट लिस्ट आहे त्या मुलांची लिस्ट ही 22 नोव्हेंबरला पब्लिश होईल. आणि पब्लिकेशन ऑफ सीट मॅट्रिक्स म्हणजे किती जागा आता या राऊंडसाठी उपलब्ध आहेत त्याची यादीसुद्धा आपल्याला 22 नोव्हेंबरला उपलब्ध होईल. यानंतर जे मुलं नव्यानं रजिस्टर झाले ते प्लस ऑलरेडी आधी जे रजिस्टर्ड आहेत, जे इलिजिबल होते ते, अशा सगळ्या मुलांची चॉईस फिलिंगची प्रक्रिया 23/11 ते 25/11 या दरम्यान होणार आहे. आणि या राऊंडचा रिझल्ट हा 26 नोव्हेंबरला जाहीर होणार आहे.
ज्या मुलांना या राऊंडमध्ये ॲडमिशन मिळेल, अशा विद्यार्थ्यांना 27 नोव्हेंबर ते 30 नोव्हेंबरच्या दरम्यान जे तर संबंधित कॉलेजला जाऊन जे तर रिपोर्टिंग करायचं आहे. आता एक महत्त्वाचा विषय याच्यात अजून ॲड ॲड करतो. हा जो ऑनलाईन स्ट्रे वॅकन्सी राऊंड असेल, हा तिसरा असेल आणि ही जी चॉईस फिलिंग होईल, या चॉईस फिलिंगवर चौथा राऊंडसुद्धा जाहीर होईल. म्हणजे आता जे रजिस्ट्रेशन करणारे विद्यार्थी आहेत, या विद्यार्थ्यांना जी चॉईस फिलिंग करायची आहे 23 तारखेपासून 25 तारखेपर्यंत, तर तेव्हा ही पण काळजी नक्की घेतली जावी की यानंतर लागणारा तो तिसरा राऊंड आणि त्यानंतर होणारा चौथा राऊंड यासाठी एकदा चॉईस फिलिंग होणार आहे, हे आपण काळजीपूर्वक समजून घ्या. ज्या विद्यार्थ्यांना ऑनलाईन स्ट्रे वॅकन्सी राऊंडमध्ये 3/12चा जो राऊंड, पुढचा राऊंड ज्याला चौथा राऊंड ज्याला आपण म्हणूया, त्या राऊंडमध्ये ॲडमिशन मिळेल, अशा विद्यार्थ्यांना संबंधित कॉलेजला जाऊन 4 डिसेंबर ते 8 डिसेंबरच्या दरम्यान जे येतं त्यांना ॲडमिशन घ्यायचं आहे. आता ऑफिशियली तसं तर 20 डिसेंबरपर्यंत BMS आणि BHMSच्या ॲडमिशन प्रक्रियेला एक्सटेन्शन मिळालेलं आहे, परंतु महाराष्ट्र CET सेलचं हे जे वेळापत्रक आहे ते 8 डिसेंबरपर्यंतचं आहे. या दरम्यान दोन राऊंड CET सेलकडनं कंडक्ट होतील. रजिस्ट्रेशन प्रक्रिया आजपासून ओपन झालेली आहे. 21पर्यंत रजिस्ट्रेशन होईल, मेरिट लिस्ट येईल, पहिली चॉईस फिलिंग होईल. पहिला म्हणजे तो तिसरा राऊंड असेल तो लागेल, त्यानंतर त्याच चॉईस फिलिंगवर चौथा राऊंडसुद्धा लागेल. सो एक अतिशय महत्त्वाचे हे विषय आहेत. आता याच्यामध्ये कोण इलिजिबल आहे, कोण इलिजिबल नाही आहे, हे पण एक समजून घ्या. The eligibility criteria of qualifying candidate, that is HSC, ते जाऊ द्या, ते तर सगळ्यांना माहिती आहे. जे मुलं ऑलरेडी रजिस्टर्ड आहेत त्यांना परत रजिस्ट्रेशन करण्याची गरज नाही. म्हणजे ज्यांना अजून ॲडमिशन मिळालं नाही, चॉईस फिलिंग केलेली आहे प्रत्येक राऊंडला, परंतु अलॉटमेंट मिळाली नाही, ते मुलं ऑलरेडी इलिजिबल असतील आणि त्यांना परत रजिस्ट्रेशन करायची गरज नाही. Candidate who had registered earlier but did not fill preferences due to higher eligibility criteria can now fill the choices for BMS, BS, BUMS, BHMS. आता हा विषय फार महत्त्वाचा आहे. ज्या मुलांनी ऑलरेडी रजिस्ट्रेशन केलेलं आहे परंतु ते चॉईस फिलिंग करू शकले नाही, कशामुळं? क्वालिफाईंग क्रायटेरिया जास्त होता त्यामुळं, अशा मुलांना परत रजिस्ट्रेशन करण्याची आवश्यकता नाही, ते चॉईस फिलिंग करू शकतात. BMS, BHMS, आता म्हणजे काय, सोप्या भाषेत सांगतो. जे नॉन क्वालिफाय होते, ज्यांनी रजिस्ट्रेशन केलं, ज्यांनी BPTHचे कॉलेज टाकले, कदाचित त्यांनी BPTHला ॲडमिशन घेतलेलं आहे. मग आता त्यांना प्रश्न पडू शकतो, आपल्याला आता परत रजिस्ट्रेशन करायचं आहे का? तर नाही. जेव्हा सुरुवातीचं जे रजिस्ट्रेशन झालं आहे, डे वनला जे तुम्ही केलेलं रजिस्ट्रेशन आहे, ते तुमचं MBBS, BDS, BMS, BHMS, BUMS आणि BPTH, BSLP, BP&O या सगळ्या कोर्सेससाठी एकत्रित होतं.
त्यामुळं भलेही तुम्ही क्वालिफाय नव्हते तेव्हा, भलेही तुम्हाला चॉईस फिलिंग करता आली नाही BMSC वगैरे, पण आता ती करता येईल, कारण आता तुम्ही पात्र झालेत आणि रजिस्ट्रेशन पूर्वी केलेलं असल्यामुळं परत रजिस्ट्रेशन करण्याची आपल्याला आवश्यकता नाही. त्यानंतर candidate who had registered earlier and were eligible as per the previous eligibility criteria but were never allotted a seat and were eligible for online stay vacancy round 3 will have to fill preferences again. असे विद्यार्थी की ज्यांनी पहिल्या राऊंडपासून रजिस्ट्रेशन केलं, चॉईस फिलिंग केली, परंतु कमी स्कोअर होता, इलिजिबल होते पण कमी स्कोअर होता, परंतु ॲडमिशनच मिळालं नाही स्कोअर कमी असल्यामुळं, अशा विद्यार्थ्यांना परत एकदा नव्यानं चॉईस फिलिंगची प्रक्रिया करावी लागेल. अगोदर केलेली चॉईस फिलिंग इथं ग्राह्य धरल्या जाणार नाही. Candidate who had participated in previous round and have to join seats round 1 and round 2 or allotted round 3 seats or subsequent online stay vacancy round will not be eligible for those rounds. हे खूप सोपा विषय आहे. राऊंड 1 किंवा राऊंड 2मध्ये ॲडमिशन मिळालं, घेतलेलं आहे किंवा राऊंड 3ला अलॉटमेंट मिळाली होती किंवा online stay vacancy round 1 किंवा 2मध्ये ॲडमिशन मिळालेलं होतं, तुम्ही घेतलं किंवा नाही घेतलं, भाग दुय्यम आहे. घेतलं असेल तरी इलिजिबल नाहीत, नाही घेतलं तरीही तुम्ही या पुढच्या होणाऱ्या राऊंडसाठी इलिजिबल नाहीत. त्यानंतर candidate registered during the period and those who are not eligible, who are eligible to participate in this round should note they will be considered only remaining vacant and available seats after end of online stay vacancy round 2. जसं मी ऑलरेडी सांगितलं की सीट्स फारशा उपलब्ध नाही आहेत. हे आता नव्यानं रजिस्टर होणारे विद्यार्थी किंवा ज्यांना आतापर्यंत ॲडमिशन मिळालेलंच नाही असे विद्यार्थी यांचा विचार फक्त उर्वरित ज्या जागा राहिलेल्या आहेत त्यासाठीच केला जाईल. सो एक अतिशय महत्त्वाची ही नोटीस होती CET सेलकडनं जाहीर झालेली, जी आपल्याला मी या ठिकाणी शेअर केलेली आहे आणि पुढचे एक दोन मुद्दे ते पण शेअर करतो. It is mandatory to join the seat allotted during online stay vacancy round. Hence candidate are advised to be vigilant and fill only those choices where they intend to take admission. याचा खूप सोपा अर्थ करून सांगतो. कॉलेजेस तेच टाका जिथं तुमची जाण्याची तयारी आहे, ॲडमिशन घेण्याची तयारी आहे. जर तुम्हाला कॉलेज मिळालं तर ते तुम्हाला घ्यावंच लागेल. तुम्ही नाही घेतलं तर तुमचा पुढच्या राऊंडसाठी विचार होणार नाही आणि तुम्ही प्रक्रियेच्या बाहेर जाल. फार महत्त्वाचा विषय. त्यानंतर the preferences filled in this round will be utilise for subsequent round. मी अगोदरच सांगितलं, या दोन राऊंडसाठी online stay vacancy round 3, online stay vacancy round 4 या दोन्ही राऊंडसाठी चॉईस फिलिंग फक्त एकदाच होणार आहे. त्यामुळं चॉईस फिलिंग करताना काळजीपूर्वक चॉईस फिलिंग करा. आपल्याला महाराष्ट्रात कुठेही ॲडमिशन मिळालं तर जाण्याची तयारी असेल तर सगळे कॉलेजेस तुम्हाला टाकता येतील. जर तुम्हाला ठराविक लोकेशनलाच कॉलेज पाहिजे, रिपीट करण्याची तयारी आहे किंवा करत आहात, मिळालं सोयीच्या ठिकाणी तरच घ्यायचं किंवा अभ्यास चालूच आहे, अशा परिस्थितीमध्ये आपल्याला हवे तेवढेच कॉलेज तुम्ही लिस्टमध्ये ॲड करा. सो अतिशय महत्त्वाची विषय होता हा. नीटमध्ये कट ऑफ कमी झाल्यामुळं अनेक विद्यार्थ्यांना आता <clears throat> ॲडमिशनची संधी या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे. आपल्यापैकी कुणालाही Aspire Educare Instituteची मदत घ्यायची असल्यास आमच्या छत्रपती संभाजीनगरच्या ऑफिसला नक्की व्हिजिट करा आणि यानंतर तुमची जी काय पुढची रजिस्ट्रेशन प्रक्रिया असेल, फॉर्म भरणं असेल, अपडेट पाठवणं असेल, या सगळ्या प्रक्रिया आम्ही तुम्हाला व्यवस्थित पूर्ण करून देऊ. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.